जिल्ह्यातील जत तालुक्यातील पासष्ट गावांना अद्याप पाण्याची योजना पूर्ण नाही वर्षभरात पूर्ण होईल पण शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याची रोजगार हमी योजना घोटाळ्याच्या वादात दोन हजार सतरा पासून बंद पडली होती आठ वर्षानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्याने जत तालुक्यात महाराष्ट्रामध्ये प्रथमच रोजगार पायलट प्रोजेक्ट मंजूर झाला या प्रोजेक्टचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते गुरुवार दिनांक तेरा रोजी जत तहसीलदार कार्यालय येथे होणार आहे या कार्यक्रमासाठी सदाभाऊ खोत माजी कृषी राज्यमंत्री पाशा पटेल अध्यक्ष कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्य सचिव रोजगार हमी श्री गणेश पाटील जिल्हाधिकारी श्री डॉक्टर राजा दयानिधी सीईओ श्रीमती तृप्ती धोडमिसे रोजगार हमी उपजिल्हाधिकारी श्री दीपक शिंदे श्री नंदकुमार साहेब महासंचालक मिशन मनरेगा श्री राजेंद्र शहाडे राज्य गुणनियंत्रक रोजगार हमी योजना श्री निलेश घुगे राज्य प्रशिक्षण समन्वयक समता बांधणी कक्ष रोजगार हमी योजना हे उपस्थित राहणार आहेत असं जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं या माध्यमातून रोजगार हमीसाठी वर्षाला तीनशे कोटी मिळणार आहेत व जॉब कार्ड मर्यादा पन्नास हजारवरून वरून सत्तर हजार करण्यात आले तर जत तालुक्यात बांबू लागवडीसाठी तालुक्यात मोठ्या प्रमाणात जमीन असल्याने शासनाचं अनुदान पोहोचणार याचा शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी योजना गरजेची आहे हा आढावा क्षेत्रफळाने राज्यातला सर्वात मोठा दाखवा आहे लोकसंख्येची जात्र असते तर क्षेत्रफळ हे मोठ्या प्रमाणात आहे आणि दुर्दैवान देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये जवळपास साठ गावामध्ये महिशाल योजनेचा पाणी आलेला आहे आणि राहिलेल्या पाच गावामध्ये एक वर्षभरामध्ये माझं पुढे एखादा थोडा तिसरा महिना होऊ शकतो परंतु बरीशे सव्वा वर्षामध्ये पासष्ट गावामध्ये पाणी येणार आहे हिथला शेतकरी हा किमान पाच एकर शेतकरी आहे का मग काय दहा आहेत काही वीस आहेत मोठ्या प्रमाणात आम्ही आकडेवारी काढलेली आहे तर जेव्हा पाणी येईल तेव्हा रस्त्याचे प्रश्न गंभीर होत आहेत आता जवळपास पंच्याऐंशी शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या संदर्भातल्या केसेस या मान्य तहसीलदार साहेबांच्याकडे सुरू आहेत काही प्रांत साहेबांच्या असतील काही डेप्युटी कलेक्टर जण असतील गेले मी विधानसभेला जेव्हा उमेदवार म्हणून तालुक्यामध्ये फिरलो तेव्हा जा सर्वात जास्त लोकांच्या मागण्या आल्या की आम्हाला सीवेवरचे रस्ते पाहिजे पालन रस्ते पाहिजे आमचं इकडे घर आहे जे दोन किलोमीटर तीन किलोमीटर लांब आहे गावापासून तिकडे जायला मला वाट नाही आहे ह्या बाबी खूप समोर आल्या आम्हाला वीर पाहिजे जमीन आहे पण विहीर नाही प्रकरण मोठ्या प्रमाणात कोणती होत नाही तालुक्याच्या पाहिजे करण्याची आमची तयारी आहे त्याला रोजगार हमी करून ही योजना आहे ती आम्हाला मिळाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्वजण आमचे प्रमुख लोक बसून त्याचा विचार केला की दोन हजार सतरा नंतर जर तालुक्यामध्ये रोजगार हमीच काम झालं नाही काय नाही तर तुम्हाला सगळे विषय माहित आहे त्यात अपघात जायचं नाही आणि म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवाभाऊ उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडं हा विषय मांडला रोजगार हमी खात्याचे मंत्री माननीय देवबावले यांना भेटतो दोन तीन वेळा देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमची विनंती त्यांनी मान्य केली आमची विनंती अशी होती की जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम करण्यासाठी मोठी संधी आहे आणि राज्य सरकार हा पायलट प्रोजेक्ट राज्याचा म्हणून तो स्वीकारावा अशी आम्ही मागणी केल्यानंतर ही राज्य सरकारनं मागणी मान्य केलेली आहे की महाराष्ट्रातला पहिला तालुका हा रोजगार हमीच्या संदर्भातला पायलट प्रोजेक्ट म्हणून सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा अधिकृत कार्यक्रम हा तेरा तारखेला गुरुवारी दुपारी एक वाजता तहसील कार्यालय जत च्या प्रांगणामध्ये होतोय तर जत तालुक्यातील सर्व सरपंच माजी सरपंच सर्व उपसरपंच माजी उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य आणि आमचे जिल्हा परिषदचे सगळे पदाधिकारी आता जरी पदावर नसतील तरी जे पदाधिकारी आहेत आजी माजी सर्वानी या सर्वांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी जत तालुक्यातील सर्व जनतेला करतो आहे या कार्यक्रमासाठी स्वतः रोजगार हमी खात्याचे मंत्री भरतशेठ शेट येणार आहेत नंदकुमार जे महासंचालक मिशन मनोरेगा आहेत ते स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे राजेंद्र शाळे राज्य गुण नियंत्रक रोजगार हमी योजना निलेश भुगे राज्य प्रशिक्षण समन्वयक समता बांधणी कक्ष रोजगार हमी योजना महाराष्ट्र राज्य हे मुख्य जे अधिकारी आहेत ते अधिकारी माननीय मंत्री महोदयांच्या सोबत येणार आहेत आणि त्याबरोबर माजी मंत्री कृषीचे सदाभाऊ खोत पाशा पटेल जे बॉम्बू मॅन म्हणून आता जे पुढे येत आहेत आणि बॉम्बूच्या बाबतीमध्ये सुद्धा आता, आता केंद्र सरकार दहा हजार कोटी रुपये हे महाराष्ट्र सरकारला देणार आहे तर आमची मागणी अशी आहे की त्यातले पाचशे कोटी रुपये जत तालुक्याला मिळावे आणि म्हणून पाशा पटेल साहेब जे माझे आम आमदार आहेत आणि आता कृषी आयोगाच्या राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांना या कार्यक्रमाला का निमंत्रित केलेलं आहे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राजा दयानिधी आपल्या जिल्हा परिषदच्या सीईओ ओ माननीय तृप्ती दोडमिसे रोजगार हमीचे डेप्युटी कलेक्टर आपले साहेब आपले तहसीलदार साहेब आपल्या पंचायत समितीचे बी ओ आपल्या पंचायत समितीचे ए बी डी ओ आणि बाकीचे सगळे अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तर माझे जत तालुक्यातल्या सर्व लोकांना म्हणजे आपल्या विरोधात लोक असतील त्यांनाही माझ्या हात जोडून विनंती आहे जर आपल्याला जत तालुक्यासाठी काही करायचं असेल तर ही योजना आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करू शकते जवळपास सत्तावन्न हजार जॉब कार्ड आता मी तुमच्याशी बोलत असताना आता आपल्या जत तालुक्यामध्ये आहेत राज्य सरकारचं धोरण असं आहे की एका जॉब कार्डला एक वर्षामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून पन्नास हजार रुपये खर्च करता येतो आणि सरकारची आता अशी तयारी आहे जर पायलट प्रोजेक्ट आपण जर तालुका करत आहोतच तर, तर आपण पन्नास हजाराची सत्तर हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो जर खर्चाची मर्यादा गेली तर जवळपास साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये आपल्याला या वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये खर्च करता येतील म्हणजे आता पत्रकार मित्रांची सुद्धा यामध्ये फार मोठी मदत आवश्यक आहे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची संधी राज्य सरकारच्या माध्यमातून मिळते तर त्याचं सोनं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे केलं पाहिजे गावामध्ये गट तर वाद विवाद न राहता या कामावरती तक्रारी न राहता आपल्याला जर समन्वयानं सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष पत्रकार मित्र आणि काही माहिती अधिकारवाले आपले मित्र आहेत त्यांनाही सगळ्यांना बरोबर घेऊन विनंती करून आपण जर ही योजना प्रभावीपणे राबवली तर राज्य सरकारची तयारी आहे की चार वर्षाच्या आतमध्ये टप्प्याटप्प्यानं पूर्ण जत तालुका हा विकसित करणं प्रत्येक व्यक्तीला लगपती करणं नुसते रोडच करणे असा विषय नाही नुसते पाणंद रस्तेच नाही नुसते शिवेचे रस्ते ना नाही नुसती वीर दिली गोटा दिला असं नाही पण बा प्रत्येक माणूस लघुपती झाला पाहिजे ते होऊ शकतं या योजनेच्या माध्यमातून जर तालुक्यातला प्रत्येक माणूस लघपती होऊ शकतो स्थलांतरित थांबू शकतं जे ऊसतोड मजूर आहेत पस्तीस हजार जे ऊसतोडीला बाहेर जात आहेत आठ आठ महिने ते गावाकडे या योजनेच्या माध्यमातून थांबू शकतात नंतर काही मुलं आपली एम आय डी सीमध्ये दहा हजारांना बारा हजारांना पंधरा हजारांना काम करत आहेत पुण्याला पिंपरी चिंचवडला भोसरीला मुंबईला किंवा इथं सांगलीच्या एम आय डी सीत असतील इकडं कर्नाटक टच असल्यामुळं काही बेळगाव असतील काही हुबडीला असतील काही धारवाड असतील किंवा तिकडं बेंगलोरला असतील तर ही मुलं पण आपल्या गावात थांबू शकतात इतकी क्षमता आहे ना असे काही प्रयोग राज्यामध्ये झालेले आहेत आणि त्यामुळं जत तालुक्यामध्ये एक आता परिवर्तन होतंय जे सामाजिक परिवर्तन असेल जे आर्थिक परिवर्तन असेल आणि विकासात्मक परिवर्तन असेल